सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. पूजा कुलकर्णी गोव्याच्या ताई आहेत, तर त्यांची बघा एवढी मोठी ऑर्डर आहे. तर ऑर्डर ताईंची डिस्पॅच करायची आहे. विधिवत ताईंनी बघा अगोदर कुंचनचं बुकिंग केलं होतं आमच्याकडे, त्याची पूजा केलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी पुन्हा एकदा एवढी मोठी ऑर्डर केली. तर ऑर्डरमध्ये काय काय घेतलंय हे तुम्हाला एक एक व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. त्यासोबत हळदी कुंकवासाठी ताईंनी धूपस्टिक आणि आपल्याकडल्या सरस्वती पर्स घेतलेले आहेत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कारण ही ताईंची जी ऑर्डर आहे ती खूप मोठी ऑर्डर ताईंनी केलेली आहे बरं का. जवळपास ही ताईंची ऑर्डर आहे ती पासष्ट हजाराची आहे, त्यामुळे व्हिडिओ करतोय कारण एवढी मोठी ऑर्डर आहे. तर रुद्राक्ष अगरबत्ती, गुलाब, केसर हिना, दोन तीन अगरबत्त्या ताईंनी एकूण एक दोन तीन चार पाच अगरबत्त्या घेतल्यात. भीमसेन कापूर आहे, त्यासोबत बघा झिबो कॉईन आहे ताईंचा, रोज कॉईन आहे. त्यासोबत बघा सेट्रिनची आपल्याकडची ही माळ आहे जी की तुम्ही व्हिडिओमध्ये आता बघताय. त्यासोबत गोल्ड प्लेटेड अन्नपूर्णा आहे. मार्बलचं बघा इथं आपल्याकडे अगरबत्तीचं स्टँड आहे. कुबेर लक्ष्मी दिवा आहे. त्यासोबत ताईंचा रांगोळीचा पाट आहे. ताईंनी बघा दिवाळीमध्ये कुबेर मूर्ती त्यांना मिळाली नाही, तर ताईंनी आता कुबेर मूर्तीसुद्धा घेतली त्यांच्या कपाटामध्ये ठेवण्यासाठी. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता कलश घेतलेली लक्ष्मी ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडं. त्याचबरोबर ताईंचा अत्तर आहे, जे की बघा हिना अत्तर आहे ताईंचं, कस्तुरी आहे, गुलाब आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडं लोटी भांड घेतलेलं आहे सुंदर असं. त्याचबरोबर बघा विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आहे ताईंची आणि विश्वसुंदरी ही सुद्धा मूर्ती आपल्याकडे ताईंनी घेतली आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आहे. त्याचबरोबर ताईंनी नजरबट्टू घेतलाय, दोन निरांजन घेतलं, एक आशामध्ये तुपाचा दिवा लावण्यासाठी आणि असं तेलाचा. त्याचबरोबर चांदीची वाटी बघा लक्ष्मी मातेला नैवेद्य, कुंचन सेवा करताना लक्ष्मी मातेला नैवेद्य ठेवण्यासाठी चांदीची वाटी. हे बघा ह्याच्यामध्ये गुळ फुटाणे, खीर, खडीसाखर, खीर किंवा अगदी अन्नपूर्णाची मूर्तीसुद्धा ठेवू शकता. तर ताईंनी नैवेद्यासाठी बघा ही आपल्याकडे चांदीची वाटी घेतलेली आहे सुंदर अशी. त्यासोबत बघा चांदीचा हा ताईंनी गडू घेतलेला आहे आपल्याकडं देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये देवी देवतांना पाणी किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये अगदी कलश पूजन सुद्धा करू शकता. म्हणजे नारळ बसत नाही, पण ह्याच्यामध्ये तुम्ही जी सेवा करता वैभवलक्ष्मी व्रताची ती सुद्धा करू शकता. त्याचबरोबर ताईंनी बघा हे एक निरांजन घेतलेलं आहे कमळाचं आणि हळदी कुंकू हे खूप चाललेलं आहे बरं का करंडी चांदीचे. कारण बघा काल व्हिडिओ मी केला होता ज्या ऑस्ट्रेलियाचा ताईंचा, त्याच्यापासून बघा ह्याची ऑर्डर जवळपास आम्हाला अठ्ठावन्न आलेले आहेत, कारण ह्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ताईंनी घेतले त्या कमेंट करतील. तर हा चांदीचा प्युअर शुद्ध हळदी कुंकू करंड आहे. तर ग्रॅम किती आहे, तर हा जो आहे तो सदतीस ग्रॅमचा आहे. सदतीस ग्रॅमचा हळदी कुंकू करंड आहे चांदीचा. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर ताईंनी बघा छोटासा गणपती बाप्पा घेतलेला आहे मोदकवाला त्यांच्या मुलाच्या स्टडी रूममध्ये ठेवण्यासाठी.
त्यासोबत बघू शकता ताईंनी ह्या पंत्या आपल्याकडे हळदी कुंकू वाणासाठी बघा ह्या पंत्या म्हणजे ताईंचं सगळे क्वांटिटी एक एक डझन आहे. तर ह्या ज्या हळदी कुंकूसाठी पंते घेतलेल्या आहेत त्या दोन डझन ताईंनी घेतलेल्या आहेत म्हणजे चोवीस, आणि पंचगव्याच्या शंभर आपल्याकडे पंते घेतलेल्या आहेत गाईच्या शेणापासून बनलेल्या. त्याचबरोबर सेवन चक्राचं ब्रासलेट आहे ताईंचं, विष्णूंची सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हे बघा सेवन चक्र ट्री म्हणजे हिलिंग पॉवर खूप चांगली असते, सेवन चक्र आपले ॲक्टिवेट करतं. त्याचबरोबर बघू शकता जशी मी अगरबत्ती लावलेली आहे, हा जो आपल्याकडला विभूती पात्र विभूती बाऊल आहे तसं ताईंनी बघा आपल्याकडे हा विभूतीचा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मार्बलचं स्टँड. त्याचबरोबर ताईंनी बघा पंचारती घेतलेली आहे, दिवा स्वस्तिकचा आहे, गजांत लक्ष्मी पानदिवा. तर तुम्हाला एक एक प्रोडक्ट ह्याच्यामध्ये बघायला मिळेल. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण कसं आहे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला कन्फ्युजन होतं की काय घेऊ आणि काय नको. त्यामुळे मी एकदम व्हिडिओ तुम्हाला दाखवते की ताईंचा बघा मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन आहे, धनाचा वर्षाव करणारी सुद्धा ताईंची फ्रेम आहे. तर ताईंचं बरंचसं पूजा साहित्य आहे. पहिल्यांदा आपण मूर्तीची पूजा करूया ताईंची. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याकडे ही गळती सुद्धा घेतलेली आहे सुंदर अशी. ताईंनी मार्बलचे दोन पाट घेतलेले आहेत. आदिशक्ती आदिमाया स्वरूपात स्वामी यांची मूर्ती म्हणजे पूर्ण टोटल ताईंचं जे बिल आहे ते पासष्ट हजार क्रॉस आहे बरं का. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी हा भीमसेन कापूर घेतलाय, शुद्ध भीमसेन कापूर ताईंनी घेतलेला आहे आपल्याकडं अडीचशे ग्रॅमचा. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. त्यासोबत ताईंनी बघा मेटलचा पाट घेतला आहे, बघा मेटलचा पाट आहे ताईंचा. हे बघा झिबो कॉईन रोज कॉईन त्यांच्या व्यवसायासाठी. आणि ताईंनी बघा पॅरेट सुद्धा घेतलेला आहे. त्यासोबत ताईंनी चांदीच्या भरपूरशा गोष्टी घेतलेल्या आहेत आपल्याकडं. तर ताईंची खरेदी ताई आपल्याकडं खूप म्हणजे आपलं जेव्हापासून स्वामी मूर्ती आर्ट वस्त्राचं होतं तेव्हापासून अगदी ताईंनी आपल्याकडे बघा जवळपास एक वर्ष पूर्ण झालं आहे स्वामींची मोठी मूर्ती आपल्याकडे घेतली होती, म्हणजे बसलेल्या स्वरूपात आपल्या देवघरामध्ये आहे तशी. तर अगदी ताई बघा आपल्याकडं आधीपासून खरेदी करतायत. तर ताईंची कायम खरेदी एकदाच असते बरं का. तर ताईंनी आता सध्या त्यांचं नवीन घर घेतलंय आणि त्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी नवीन खरेदी केल्यात आपल्याकडं. तर ताईंचं नाही म्हटलं तर आठवड्याला आमच्याकडं अगरबत्ती, तुपाचा दिवा जे नवीन येईल त्याची ऑर्डर असते. त्याचबरोबर ताईंनी बघा ही सरस्वती पर्स आहे, ही सुद्धा आपल्याकडे एक डझन ऑर्डर केली हळदी कुंकवासाठी. म्हणजे वेगवेगळं वाण त्यांनी केले, कारण ताई जॉब करतात म्हणजे ऑफिसमधल्या लोकांसाठी वेगळं आणि जिथं ताई राहतात फ्लॅटमध्ये तिथल्या लोकांसाठी वेगळं, असं त्यांनी वेगवेगळं हळदी कुंकू वाण आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. तर ताईंनी काय काय घेतलं हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर ताईंच्या मूर्त्यांची विधिवत आपण पूजा करणार आहे. तर ताईंनी बघा सकाळचा व्हिडिओ माझा बघितला आणि ताईंनी ऑर्डर केलीच होती, पण ताई म्हणल्या ताई थोडं थांबा, मला त्रिपुरा सुंदरीसुद्धा हवी आहे. तर विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी मातेला ओळखलं जातं. तर त्रिपुरा सुंदरी मातेची बघा पूजा केल्याने आपल्या सुंदरतेमध्ये वाढ होते आणि आपण पॉझिटिव्ह सकारात्मक वाटू लागतो. त्यामुळे विश्वातली विश्वसुंदरी म्हणून त्रिपुरा सुंदरीला ओळखलं जातं. हातामध्ये बघा उसाचा असा गन्ना आहे, तुम्ही बघू शकता. तर त्रिपुरा सुंदरीची सेवा सुद्धा खूप प्रभावी आहे बरं का. ज्या ताईंचं ब्युटी पार्लर आहे, ज्या ताई स्वतः ब्युटिशियन आहेत, त्यांनी नक्की त्यांच्या पार्लरमध्ये किंवा घरामध्ये सुद्धा अगदी त्रिपुरा सुंदरी मातेची सेवा करा, शुभ मानलं जातं. तर त्रिपुरा सुंदरी मातेचा मंत्र आहे, तो मंत्र म्हणत म्हणत त्रिपुरा सुंदरीची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. तर त्रिपुरा सुंदरी मातेचा मंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो म्हणा. पहिल्यांदा त्यांना दुधाचा अभिषेक घाला किंवा पंचामृत सुद्धा घालू शकता. त्यासोबत बघू शकता ताईंनी बघा सुंदर अशी बघा विठ्ठू माऊली, खूप सुंदर आणि गोड अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. आणि सगळ्या मूर्तीची क्वालिटी तुम्ही बघू शकता, अगदी किती कोरीव रेखीव आहे बघा विठू माऊली. तर विधिवत ताईंना पूजा करून ह्या सगळ्या मूर्त्या मला द्यायच्या आहेत, कारण एवढी मोठी ऑर्डर आहे आणि त्यांची पण इच्छा होती की ताई एक व्हिडिओ करा, कारण कसं एवढी मोठी ऑर्डर करते तर काही मिसिंग नको व्हायला. तर व्हिडिओ बघून ताई सांगतील काय राहिलं असेल तर. आणि बऱ्याचशाच ताईंचा व्हिडिओ बनवला आहे पण टाकणं शक्य झालेलं नाही, तर रोज मी एक एक व्हिडिओ अपलोड करते चॅनलवरती. तर ही कुबेर भगवान सुद्धा बघा सुंदर अशी मूर्ती घेतलेली आहे ताईंनी आपल्याकडं, त्रिपुरा सुंदरी आणि कुबेर भगवान. त्याचबरोबर बघा ताईंनी गजांत लक्ष्मी हे छोटे म्हणजे धनलक्ष्मी, आता चांदीचे ताईंना पाहिजे होते पण चांदीचे अवेलेबल नव्हते, त्यामुळे बघा कुंचन सेवेसाठी ताईंनी हे आपल्याकडं पितळेचे गजांत लक्ष्मी घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छोट्या साईजचे पितळेचे गजांत लक्ष्मी आहेत. सिल्वर कोटिंगमध्ये सुद्धा मिळतील. हे बघा स्वामींजवळ जे ठेवलेत ते सिल्वर गोल्डन कोटिंग मार्बलमध्ये आहेत, हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. पण ताईंनी हे आपल्याकडे सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी ऑर्डर केलेले आहेत पितळेमध्ये. तर मोठे सुद्धा गजांत लक्ष्मी आहेत बरं का ताईंचे. बघा मोठा सुद्धा हा गजांत लक्ष्मी आहे, जे की ताईंनी त्यांच्या म्हणजे अगदी देवघर माझ्यासारखं ताईंनी बनवून घेतले बरं का नवीन घरामध्ये. तर ताईंनी बघा हे मोठेसे गजांत लक्ष्मी जे माझ्या देवघरामध्ये सकाळी तुम्ही बघितले त्यातला हा सगळ्यात मोठ्या साईजचा गजांत लक्ष्मी आहे बरं का. आणि माझ्या मंदिरामध्ये आहेत ते सेम असेच गजांत लक्ष्मी आहेत. तर ताईंनी बघा हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. त्याचबरोबर बघा स्वामींना पाणी पिण्यासाठी ताईंनी आपल्याकडे लोटी भांडं, अगदी बघा एक सकारात्मकता असते, एक विश्वास असतो की माझ्याकडून पूजा केलेलं साहित्य घरी आलं म्हणजे अर्धे दोष किंवा एक पॉझिटिव्हिटी त्यांच्यासुद्धा घरात त्यांना बघायला मिळते. तर हे गजांत लक्ष्मी आहेत. त्याचबरोबर ताईंची बघा एक एक ऑर्डरचं मी पूजा करते, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला हवं असल्यावर लवकरात लवकर मेसेज करा. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडे देवी देवतांना जसं मी अभिषेक घालते तर मी मेटलच्या पाटावरती देवी देवतांना अभिषेक घालते, तर हा ओमचा मेटलचा पाट आहे. आणि ताईंनी बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये बघी बघितल्या ब माता लक्ष्मी बघा कमळामध्ये विराजमान आहे, हातामध्ये बघा हंडा आहे, कशाचा तर धनाचा, तर शुभ मानलं जातं माता लक्ष्मी कमळात आणि हाता हातामध्ये धनाचा हंडा. तर अशी ताईंनी सुंदर अशी मूर्ती पितळेमध्ये घेतली. ताईंना चांदीमध्ये हवी होती पण आपल्याकडे सध्या अवेलेबल नाहीये. तर सुंदर अशी बघा ताईंनी कमळातील लक्ष्मी मातेची सुद्धा मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी अन्नपूर्णा घेतलेली आहे आपल्याकडे त्यांच्या किचनवरती ठेवण्यासाठी. तर सुंदर अशी बघा अन्नपूर्णेची मूर्ती, हा पाटसुद्धा ताईंनी घेतलाय रांगोळीचा. आणि सुंदर अशी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे.
तर सगळ्या मूर्त्यांची विधिवत आपण पूजा करून ताईंना देतोय, कारण एवढी मोठी ताईंनी ऑर्डर केली. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं धूपदाणी, हे बघा आपल्याकडे धूपदाणी ऑर्डर केलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही आपल्याकडे जो सांब्रांचा धूपकोप मिळतो ते ठेवण्यासाठी ताईंनी आपल्याकडे धूपकप सुद्धा घेतलेला आहे. तर ही धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि खूप कमी किमतीमध्ये आहे बरं का, मार्केटपेक्षा. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी ह्या दोन डझन आपल्याकडे पंत्या ऑर्डर केलेल्या आहेत. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या पंत्या दोन डझन घेतल्यात. तर ह्या पंतीला बघा अत्तर लावायचं आहे गुलाबाचं, केवड्याचं, मोगऱ्याचं, जेणेकरून बघा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता नांदते. मा मातीच्या पंतीमध्ये तुपाचा दिवा म्हणजे लक्ष्मी प्राप्ती असते, अखंड लक्ष्मी प्राप्ती. तर ताईंनी हे आपल्याकडे दोन डझन घेतलेले आहेत. त्याचबरोबर ताईंनी ना पंचगव्याच्या पंत्या म्हणजे गाईच्या शेणापासून बनलेल्या पंचगव्य पंत्या जवळपास आपल्याकडे शंभर घेतल्यात त्यांच्या स्वतःसाठी. काही पंत्या त्यांना दानसुद्धा करायचे आहेत. त्याचबरोबर ताईंनी बघा विष्णूंची बघा सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. भगवान विष्णूंची सुंदर अशी मूर्ती ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे, बघू शकता. ओम श्री विष्णवे नमः. तर ही विष्णू भगवानांची मार्बलमध्ये सिल्वर कोटिंगची सुंदर अशी मूर्ती ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. ज्या ताईंना भगवान विष्णूंची मूर्ती हवी त्या ताईंनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता गणपती बाप्पा हा गण म्हणजे ताईंनी अगदी त्यांच्या देवाऱ्यात ठेवण्यासाठी सगळ्या मूर्त्या नवीन खरेदी केल्यात. तर आता विचार कराल की ताईंच्या जुन्या मूर्त्या ताई काय करणार, तर ताईंच्या जुन्या मूर्त्याला भरपूर वर्ष झाले, तर ताई त्या मूर्त्या विसर्जन करणार आहेत आणि विधिवत ह्यांचं त्यांच्या देवघरामध्ये स्थापना करणार आहेत एक जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती. कारण ताईंनी नवीन घर घेतले स्वामींच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने आणि कुंचन सेवेने ताईचं घर झालंय असं ताईंचा अनुभव आहे. तर त्यांचा अनुभवसुद्धा मी रेकॉर्ड केलेला आहे, तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. कारण ताई बघा पाच वर्षापासून भाड्यानं राहत होत्या आणि स्वतःच्या घरात धनलक्ष्मी कुंचन सेवा त्यांनी सहा महिने चालू केली आणि आज ताई स्वतःच्या घरात गेलेले आहेत. त्यामुळे त्यांचासुद्धा कुंचन सेवेचा असा वेगळा अनुभव आहे बरं का. तर असं सगळं विधिवत ताईंना पूजा करून हवं होतं. तर ताईंना त्यांच्या हॉलमध्ये ठेवण्यासाठी असा सुंदरसा गणपती बाप्पासुद्धा हवा होता आपल्याकडून. हे बघा मोदकवाला गणपती बाप्पा किती सुंदर दिसतोय बघा. त्याचबरोबर ताईंनी सेवन चक्र ब्रासलेटसुद्धा आपल्याकडे घेतलेलं आहे त्यांच्या मुलासाठी, कारण त्यांचा मुलगा जॉब करतो तर त्यांना सेवन चक्र ब्रासलेट घेतलंय. त्याचबरोबर ताईंनी बघा आपल्याकडे अगरबत्तीचं हे बघा कमळाचा बाऊल आहे आणि ह्याच्यामध्ये मार्बलचं स्टँड, कारण विभूती इकडं तिकडं पायदळी तुडवली. आता कधी कधी बघा ह्याला असं डाग असतो, तर हा डाग नसतो कारण हे मॅन्युफॅक्चरमध्ये असतं, पितांबरीनं स्वच्छ केल्यावरती जातं. तर ताईंनी अशी कमळाची धूपदाणी घेतलेली आहे. त्यासोबत स्वामींची मूर्ती ताईंनी मोठी घेतली, पण खूपदा त्रिशूळ मागितलं पण स्टॉकआउट असायचं किंवा काही ना काही कारणास्तव त्रिशूळ ताईंचं राहून जायचं. तर आज बघा त्रिशूळचा सुद्धा योग आलाय, म्हणजे जवळपास सहा महिन्यापासून ताई त्रिशूळ घेण्याचा प्रयत्न करतायत पण त्यांना काही ते मिळत नाहीये. म्हणजे कधी स्टॉकआउट असतं, कधी काही ना काहीतरी प्रॉब्लेम. म्हणजे कसं जेव्हा देवाला तुमच्या घरी यायचं तेव्हाच देव तुमच्या घरी येतात, हे सुद्धा खूपदा मी अनुभवलेलं आहे. तर ताईंनी बघा हे ब्रासलेटसुद्धा आपल्याकडे घेतलेलं आहे शेव सेवन चक्राचं. त्याचबरोबर बघा ताईंनी त्यांच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी आपल्याकडे अखंड दिवा नवरात्रामध्ये मोठ्या साईजचा घेतला होता, पण ताईंना बघा दीपदान करायचं आहे, त्यांच्या बहिणीला हा दिवा द्यायचा आहे गिफ्ट, त्यामुळे ताईंनी त्यांच्या बहिणीसाठी हा दिवा आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे मोठा सगळ्या साईजचा. त्याचबरोबर बघा ताईंनी ही पंचारती आपल्याकडे घेतलेली आहे स्वामींची आरती करण्यासाठी. सगळ्यात मोठ्या साईजची बघा ही पंचारती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ह्याच्यामध्ये शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे तुम्ही लावून देवी देवतांची आरती सुद्धा अगदी करू शकता. आणि ताईंचा बघा हा कुंचन त्यांनी आता चांदीचा घेतलाय, पहिला पितळेचा होता, सेवा केली ताईंनी, आता ताईंनी बघा चांदीचा कुंचन घेतलाय, त्यांच्या बहिणीसाठी पण ताईंनी घेतला होता मागच्या महिन्यात. तर ताईंनी बघा कुंचन सेवा करून खूप छान अनुभव आला, म्हणून ताईंनी आता चांदीचं सुद्धा कुंचन आपल्याकडे घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा ताईंच्या बहिणीसाठी त्यांनी हे पंचपाळ घेतलेलं आहे आमच्याकडे हळदी कुंकवाचं. तर हे हळदी कुंकवाचं पंचपाळ आहे, एकूण ह्याच्यामध्ये चार कप्पे आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आहे. त्यांच्या बहिणीसाठी वरती मोर आहे, सिल्वर कोटिंग आहे बरं का, चांदीचं नाही आहे, सिल्वर कोटिंगचं आहे, कारण त्यांच्या बहिणीला खूप आवडले आपले व्हिडिओ आणि ताई म्हटल्या बऱ्याचशाच गोष्टी घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ताईंनी आपल्याकडे हा स्वस्तिकचा दिवासुद्धा घेतलेला आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा स्वस्तिक दिवासुद्धा ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. तर हा स्वस्तिक दिवा जो आहे तो लाईव्ह बघा चालू असताना जवळपास पंचवीस ताईंचं आजचं बुकिंग आहे बरं का. रोजचं पंचवीस ते तीस ताईंचं बुकिंग असतं आपल्याकडं स्वस्तिक दिव्यासाठी. तर ज्या ताईंना स्वस्तिक दिवा हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा स्वामी मूर्ती आठला. क्वालिटी स्वस्तिक दिव्याची एक नंबर आहे आणि विधिवत पूजा करून तुम्हाला तो मिळणार आहे. तर असा हा सुंदरसा बघा ताईंचा स्वस्तिक दिवा आहे जो की ताईंनी घेतलेला आहे. खूप मोठी ऑर्डर आहे बरं का. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे हळदी कुंकवाच्या वाणासाठी, आता मी एकच दाखवते कारण इथे जागा कमी पडते, तर हळदी कुंकू वाणासाठी बघा ताईंनी आपल्याकडं हा पान दिवा घेतला आहे बघा, सुंदर असा पान दिवा घेतलाय. हा सुद्धा ताईने एक डझन घेतलाय. म्हणजे ताईंना त्यांचं मोठं हळदी कुंकू असतं, जवळपास म्हणल्या ताई की ताई मला पन्नासच्या वरती वाण लागतात, तर खनपर्स, धूपकोन, हे दिवे असं ताईंनी घेतलेलं आहे. काही काही एक डझन घेतलंय, काही काही दोन डझन. तर हे जे दिवे आहे हे सुद्धा ताईंनी दोन डझन आपल्याकडे खरेदी केलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे ही वाटी घेतली हळदी कुंकू वाणासाठी. तुम्ही ह्या पंत्या एका प्रत्येकाला एक एक सुद्धा देऊ शकता, कारण ह्याचा वापर होतो बरं का. त्यांच्या घरामध्ये एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आपल्यामुळं मिळते आणि आपलं पुण्य म्हणजे तिथं कामी येतं किंवा आपल्याला त्याचं पुण्य मिळतं. दीपदान सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. त्याचबरोबर बघा ताईंचा धनाचा वर्षाव करणारा फोटो सुद्धा आहे.
ह्यांचं काय झालं सांगू का?
थांब नको स्वामींसमोर ठेवू, पूजा फक्त करू.
ह्यांनी म्हणले की आम्ही दोन बासुंदीची ऑर्डर केली, आणि
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते.
आणि कोणालाच मोठे आले नाही, दोन आलं. म्हणलं फोटो पाठवा नाही तर व्हिडिओ पाठवा.
तर ताईंनी आता आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लक्ष्मी मातेचा सुद्धा फोटो घेतलाय, धनाचा वर्षाव करणारा.
त्यात बघू शकता ताईने असा सिल्वर कलश घेतलाय, म्हणजे जर्मन सिल्वरमध्ये घेतलेला आहे, कारण ताईंना त्यांच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा ताईंना असं विचारतो की ताई दरवाजामध्ये मी काल कलश भरून ठेवू शकते का, तर फ्लॅट सिस्टम आहे त्यामुळे ताई म्हणले की मला ह्याच्यामध्ये फुलं टाकून त्याच्यामध्ये सकारात्मकता किंवा लक्ष्मीच्या आगमनासाठी हिंगाचं पाणी करून मला ह्या कलशामध्ये ठेवायचं आहे. तर ताईंनी बघा असा हा सिल्वर सिल्वर जर्मनचा आपल्याकडे कलश घेतलेला आहे. हा कलश भरपूर ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. तर ह्याची क्वांटिटी कमी आहे, मोजून एक चार पाच कलश असतील. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. बघू शकता ही पंचारती सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. सुंदर क्वालिटीची पंचारती आहे, कारण ह्याच्यामध्ये बघा तुम्ही तुपाचे दिवे लावून स्वामींची पंचारती करू शकता. कुंचन सेवेसाठी बघा ताईंनी आपल्याकडे ही डिश घेतली होती पाठीमागं आठ नंबरची, पण ताईंना अजून एक पाहिजे कारण त्यांच्या बहिणीला त्यांना गिफ्ट द्यायचं आहे. कुंचन सेवेचं साहित्य सुद्धा ताईंनी घेतलं होतं. आता ताईंनी चांदीचं कुंचन घेतलं तर त्यांच्या बहिणीसाठी ताईंनी बघा ही पानवेल डिश घेतलेली आहे. त्यांचं ताईंचं नाव आहे सविता मगर असं नाव आहे त्यांच्या बहिणीचं. तर बघू शकता खूप सुंदर असं आहे. ताईंनी आपल्याकडे आठ नंबरची पानवेल डिश घेतली आहे. त्यासोबत बघा नैवेद्यासाठी स्वामींना खीर, गुळ फुटाणे किंवा ताईंना असं वाटलं काही पण मी नैवेद्य दाखवू शकतो असं द्या, कारण मागच्या वेळी त्यांनी नैवेद्यासाठी आपल्याकडं पानाचं ताट घेतलंय पितळेचं, तर ताईंनी एक वाटी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दोन डबे घेतलेले आहेत. हे बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे डबे, महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे डबे ताईंनी आपल्याकडे दोन खरेदी केलेले आहेत. तुम्ही बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटी बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे डबे दोन घेतलेले आहेत. त्यासोबत ताईंनी बघा हे सेवन चक्र ट्री सुद्धा घेतलेलं आहे आपल्याकडं. हे सेवन चक्र ट्री जे आहे ते आपलं सेवन चक्र इनबॅलन्स झालेलं बॅलन्स करतं, आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक ठेवतं, त्याचबरोबर आपलं आरोग्य चांगलं राहतं, व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला सक्सेस मिळतो. तर हे सेवन चक्र ट्री आहे हा सुद्धा ताईंनी घेतला आहे त्यांच्या नवीन घरासाठी. त्याचबरोबर ताईंची पॅरेटची फ्रेम आहे, तुम्ही बघू शकता मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम, तर ही सुद्धा ताईंची ऑर्डरची आहे. त्याचबरोबर सत्यनारायण सत्यनारायणचा ताईंनी पूजा पुडा घेतलेला आहे एक आपल्याकडं त्यांच्या नवीन घराच्या पूजेसाठी. तर असंही ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर चांदीची सुद्धा ऑर्डर आहे बरं का, तुम्हाला ती सुद्धा बघायला मिळेल. अगरबत्त्या सुद्धा बघायला मिळतील तुम्हाला आपल्याकडे. तर एक एक तुम्हाला ऑर्डर म्हणजे एवढी मोठी ताईंनी ऑर्डर केलेली आहे. तर ताईंचे बघा तुम्हाला धूपकप सुद्धा बघायला मिळतील. ही ऑर्डर पॅक करण्यासाठी निघाले तर अजून ताईंची ऑर्डर आहे, ताई तुम्हालाही बघायला मिळेल. काही राहिलं असेल तर तसं मेसेज करून सांगा. तर सुंदर असं ताईंचं पूजा साहित्य आहे. तर या कलशाला घालण्यासाठी ताईंनी आपल्याला ठुशी घेतलेली आहे, फक्त सत्तर रुपयाला ठुशी आहे बरं का. हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ताईंनी कलशासाठी घेतली तर हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा बघा ठुशी बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर हे मार्बलचे ज्याच्यावरती गोल्डन कोटिंग आहे, मीनाकारी वर्क आहे, खूप सुंदर असं काम केलेलं आहे. गजांत लक्ष्मी ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्रिपुरा सुंदरी, विठ्ठल रुक्मिणी आणि कुबेर भगवानाची सुद्धा मूर्ती ज्या ताईंना हवी, कारण कसं आहे ताईंची ऑर्डर पण आहे आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला पण मिळते की वस्तू काय काय आहे, देवी देवताच्या मूर्त्या कोणत्या आहेत आपल्याकडे.
हे पॅकिंग करा घे. तर ताईंनी बघा गळती घेतलेली आहे आपल्याकडे. मध्ये ताईंनी शिवलिंग घेतलं होतं पितळेचं श्रावण महिन्यामध्ये, तर ताईंनी गळती पण घेतलेली आहे आपल्याकडे. सुंदर अशी बघा गळतीसुद्धा आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर हा पानदिवा आहे बरं का, हळदी कुंकूसाठी ताईंनी आपल्याकडे हे पानदिवे दोन डझन क्वांटिटीमध्ये ऑर्डर केलेले आहेत. त्यांच्या बहिणीसाठी एक डझन, त्यांच्यासाठी, कारण त्या दोघी गोव्यामध्येच राहतात. तर ज्या ताईंना हा पानदिवा हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघू शकता ताईंनी आपल्याकडे पितळेचं पंचपाळ ऑर्डर केलं. तर पितळेच्या पंचपाळामध्ये स्वामींची सगळ्या देवी देवतांची आरती करण्यासाठी अर्धा तास चालणारा तुपाचा दिवासुद्धा तुम्ही लावू शकता. तर हे पंचपाळ तुम्ही बघू शकता, म्हणजे पंचारती ह्याला म्हणतात, पंचपाळ नाही पंचारती असं म्हणतात. तर बघा ह्याला तुम्ही पाच तुपाचे दिवे लावायचे आहेत, तीस वातींचा म्हणजे बरोबर अर्धा तास चालणारा हा छोटा डबा ताईंनी आरतीसाठी घेतलेला आहे स्वामींच्या गुरुवारच्या. आणि हे जे डबे आहेत हे एक तास दहा मिनिटं चालणारे मोठे डबे घेतलेले आहेत. जो हवा तुम्ही तो घ्या, छोटा पण आहे तीस वातींचा, पन्नास वातींचा आहे, एक तास दहा मिनिटं चालतो, शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा. तर ताईंनी बघा अशी सुंदर अशी पंचारती ह्याला असं धरायला सुद्धा आहे देवी देवतांची आरती करण्यासाठी. ही सुद्धा ताईंची ऑर्डरची आहे बरं का. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सेवन चक्र ताईंनी त्यांच्या मुलासाठी बघा सर्टिफिकेट सोबत आपल्याकडे सेवन चक्र आहे, गव्हर्नमेंट सर्टिफिकेट ओरिजिनल आपल्याकडं सेवन चक्र ब्रासलेट सुद्धा आहे बरं का. खूप चांगला रिझल्ट आहे ह्याचा. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. स्वामींना पाणी पिण्यासाठी लोटी भांडं छोटंसं ताईंनी घेतलेलं आहे देवी देवतांना पितळेचं. अभिषेक देवी देवतांना घालण्यासाठी सुंदर असा मेटलचा पाट, सुंदर असं बघा ताईंचा मार्बलचा पाट आहे, खूप छान आहे. आणि ताईंनी हा घेतलाय, जवळपास हे दोन क्वांटिटीमध्ये घेतलेले आहेत ताईंनी. त्यांना त्यांच्या डायनिंग टेबलवरती काहीतरी शोची वस्तू ठेवायची, तुम्ही देवी देवतांच्या मूर्त्या किंवा अगदी शोची वस्तूसुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. तर बघा ताईंचं चांदीचं कुंचन आणि ताईंचा बघा चांदीचा हा शिक्का आहे आणि चांदीची रत रत्न जे आहे ते ताईंनी पितळेच्या कुंचनसोबत घेतली होती. तर ताईंचं बघा का घेतलं, कारण त्यांना खूप चांगला अनुभव, स्वतःचं घर झालं कुंचन सेवेतून, त्यामुळं ताईंनी ह्यावेळेस चांदीचा कुंचन आणि चांदीचा शिक्का घेतला आहे नवीन घरासाठी. त्यासोबत नैवेद्यासाठी वाटी आणि हे कुंचन सेवेसाठी ताट घेतले ताईंनी एक छोटंसं. पहिलं त्यांनी दहा नंबरचं घेतलं होतं, कारण ताईंना सुद्धा पूजेचं खूप चांगलं वेड आहे आणि ताईसुद्धा आपल्याला लवकरच व्हिडिओ पाठवतील. तर सुंदर असं बघा ताईंनी सुद्धा हे आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. सुंदर असं पान वेल डिश हे बघू शकता. एक एकाचाच स्क्रीनशॉट घ्या. शिक्का हवा असेल शिक्का मेन्शन करा, कुंचन हवा कुंचन मेन्शन करा, कारण काय होतं तुम्ही एकत्र सर्वांचा फोटो पाठवता आणि समजत नाही समोरच्याला तुम्हाला काय हवं आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे, पॅकिंगसाठी चाललेली आहे. घे ताईंचं बघा हे स्टँड आहे विभूती पात्र, म्हणजे विभूती पात्र, विभूती इकडे तिकडे सांडू नये म्हणून ताईंनी आपल्याकडं कमळाचं बाउल स्टँड आणि ह्याच्यामध्ये बघा मार्बलचं स्टँड घेतलंय. तर बघा ताईंचं व्यवसाय आहे बरं का, तर त्यांचं फर्निचरचं दुकान आहे, त्यासाठी ताईंनी एक झिबो कॉईन घेतलाय सर्टिफिकेटसोबत. त्याचबरोबर ताईंनी एक आपल्याकडं रोज कॉईन घेतलाय त्यांच्या व्यवसायासाठी, पॅराटचा दगडसुद्धा घेतलाय आणि फ्रेमसुद्धा घेतलेली आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा.
सेट्रिनची बघा माळ घेतली ताईंनी, कारण ही सेट्रिन माळ जी आहे ती आपली मानसिकता बदलते, आपल्याला चांगलं आरोग्य मिळतं आणि ह्या स्टोनमुळे आपण दिवसभर काय आयुष्यभर लाईफ टाईम पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि उत्साही राहतो. त्यामुळे सेट्रिनची ताईंनी लाईव्हमध्येच बघा मगर ताई म्हणजे त्यांची जी बहीण आहे त्यांनी ही लाईव्हमध्ये बुक केलेली आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर लाईव्ह ह्याचं ताईंनी बुकिंग केलं होतं, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर बघू शकता हे आपल्याकडलं सेवन ट्री, हे सुद्धा ताईंचं ऑर्डरचं आहे बरं का, सेवन ट्री, कारण ह्याच्यामध्ये सेवन चक्र आपलं शरीरामधलं बॅलन्स करतं. त्यासोबत आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निम-, निर्माण होतं. मुलांच्या स्टडी रूममध्ये, लिव्हिंग रूममध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये अगदी कुठेही तुम्ही ठेवू शकता. हे हिलिंग पॉवर आपली वाढवतं बरं का आणि खूप चांगले ह्याचे रिझल्ट आहेत. बऱ्याचशाच ताईंनी आम्हाला मागितलं होतं, त्यामुळं आम्ही हे तुमच्यासाठी बनवून घेतलेलं आहे सेवन चक्र ट्री. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता ताईंची पॅरेटची फ्रेमसुद्धा आहे, ह्याची सुद्धा विधिवत पूजा केली, त्यांच्या व्यवसायासाठी ताईंनी घेतली गायत्री मंत्र असणारी पॅरेटची फ्रेम. तर ताईंची अशी ऑर्डर आहे. त्यासोबत ताईंचे हे त्रिशूळ आहे, स्वामींसाठी ताईंनी त्रिशूळ घेतलेला आहे आपल्याकडे, बघू शकता सुंदर असं त्रिशूळ. त्याचबरोबर ताईंचे तुम्हाला आता सत्यनारायण पूजेचा पुडा तर तुम्ही बघितलाच, हा सुद्धा घेतलाय. आणि धनाचा वर्षाकरा लक्ष्मीचा फ्रेम, ताईंचा हा कलश आहे सिल्वरमध्ये. तर ह्या कलशासाठी ताईंनी ठुशी घेतली बरं का, अगदी या कलशाला व्यवस्थित ठुशी बसते. आणि तुम्ही तुमच्या कलशासाठी सुद्धा फक्त सत्तर रुपये हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे बरं का ठुशी, कारण ज्याला देणार तो गौरी गणपती, मार्गशीर्ष, नवरात्रामध्ये ठुशी ज्या स्वतःला नाही घातली तर कलशाला, देवी देवतांना नक्की घालणार. त्यामुळे तुम्ही हळदी कुंकू वाणमध्ये हा अलंकार देऊ शकता ठुशीचा, फक्त सत्तर रुपये कलश घे. त्याचबरोबर ताईंनी बघा हे ह्या वातीसुद्धा आपल्याकडे घेतले, तुपाचे दिवे, हे तुपाचे ज्या पंत्या आहेत ह्या सुद्धा घेतलेल्या आहेत. आणि पंचगव्याच्या पंत्या मोजून शंभर ताईंनी घेतल्यात बरं का, त्यांच्या घरामध्ये पण त्यांना लावायचे आहेत. त्या म्हणतात की मी रोज ताई अगोदर आपल्याकडे रोज म्हणजे सकाळ संध्याकाळ मी चार पंत्या लावते, तर मला खूप चांगला रिझल्ट आहे. निगेटिव्हिटी खूप त्यांच्या घरामध्ये आधी होती आणि आता त्यांना खूप चांगलं वाटतंय. त्यामुळे ताईंनी बघा एकदम शंभर पंत्यांची ऑर्डर केली, पंचगव्य पंचगव्याच्या शंभर पंत्या आणि ह्या हळदी कुंकू वाणासाठी ताईंनी घेतलेल्या आहेत आपल्याकडं. ताईंनी दीड तास चालणारी आपल्याकडली रुद्राक्ष अगरबत्ती घेतलेली आहे, दीड तास, कारण ताईची ही अगरबत्तीची ऑर्डर आपल्याकडं म्हणजे ताई प्रत्येक आठवड्यात आपल्याकडे नाही म्हणलं तर एक पाच सहा अगरबत्ती ऑर्डर करतेच, कारण तिला आपल्याशिवाय कुठल्याच अगरबत्ती आवडत नाहीत. तरी आपल्याकडली बघा ओरिजिनल रुद्राक्ष अगरबत्ती आहे जी की ताईला खूप आवडते, दीड तास चालते, ह्याचा वास चोवीस तास राहतो. ज्या ताईने अगरबत्त्या वापरल्या त्या ताई नक्की कमेंट करतील. त्याचबरोबर बघू शकता गुलाब अगरबत्ती, नॅचरल गुलाब. आता अगरबत्त्याचे आपले बॉक्स सेम बनवलेत बरं का लोकांनी मार्केटमध्ये, आणि आपले कॉपी पण करतायत, पण ओरिजिनल त्या अगरबत्त्या नाही आहेत. त्यामुळे ओरिजिनल अगरबत्त्या तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्येच खरेदी करा आणि डुप्लिकेट मालापासून सावध राहा, कारण सेम बॉक्स, कारण आपण जे विकतो तेच ते का विकतात, कारण कसं असतं आपल्याकडे बघून भरपूर लोकांना असं वाटतं की हे आमचंच आहे, पण तुम्ही एकदा चॅनेल किंवा एकदा नक्की बघा की स्वामी मूर्ती आर्टच आहे का. भरपूर लोक फसतात, त्यामुळे ओरिजिनल गोष्टी नक्की खरेदी करा, डुप्लिकेट गोष्टीपासून सावधान. तर बघा आपल्याकडे रोजवूड म्हणजे गुलाबाची अगरबत्ती आहे ओरिजिनल, ह्याचा वास चोवीस तास घरामध्ये राहतो लक्ष्मीच्या सेवेसाठी, ही सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. केसर ही अगरबत्ती ही सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यांची आवडती श्रीगंध अगरबत्ती, त्याचबरोबर जी धूपदाणी दाखवली त्याच्यामध्ये लावण्यासाठी ताईंनी आपल्याकडे वेदा वेदाचा धूपकप घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. प्युअर सांब्राणी गुगुळ वेदाचा धूपकप घेतलेला आहे ताईंनी. त्याचबरोबर बघा गोवेचा सुद्धा धूपकप घेतलेला आहे. तर असं ताईंनी अगरबत्ती आणि धूपकोन घेतलेले, एकदाच ऑर्डर केली ताईंनी. त्याचबरोबर बघा ताईंनी नवीन घरासाठी चांदीचं एक आपल्याकडं पंचपाळ हळदी कुंकवाचं घेतलंय मोराचं, हे भरपूर ताईंनी कालपासून भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. तर ह्याच्यामध्ये खूप क्वांटिटी कमी आहे, पण मिळेल तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये. पण आता सध्या एक बारा पीस अवेलेबल आहेत, ज्यां पहिली ऑर्डर ज्या ताई करतील, कारण कालच्या व्हिडिओमुळे बघा जवळपास तीस ताईंचं बुकिंग आहे बरं का ह्या हळदी कुंकू करंड्याचं. ज्यांना हवं तरी लवकरात लवकर मेसेज करा. त्याचबरोबर ताईंनी गुरुपुष अमृतला हे जे कमळाचा दिवा बुक करतात तो सुद्धा ताईंनी आपल्याकडे एक बुक केलेला आहे. ताईंनी बघा हे चांदीचे दोन निरांजन घेतलेत, हे आहे ते ह्याच्यात वात लावण्यासाठी घेतलंय आणि ताईंनी हे कुंचन सेवेसाठी घेतलेलं आहे. खूप सुंदर असं ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा अगदी व्यवस्थित लागतो, एक तास दहा मिनिटं चालणारा. त्यामुळे ताई आपले व्हिडिओ बघून स्क्रीनशॉट घेऊन प्रत्येक व्हिडिओमध्ये बघते, स्क्रीनशॉट ठेवते आणि एकदाच ऑर्डर करते. तर ताईंना म्हटलं ताई तुम्ही एवढी मोठी ऑर्डर दिली, जवळपास एवढ्या मोठी ऑर्डर दिली तुम्ही कसं काय? तर ताई म्हणतात की ताई आम्ही घर घेताना एजंटला आम्ही भरपूर चार पाच लाख रुपये आमचा खर्च झाला आहे ताई या दोन वर्षात. तर मग देवाच्या सेवेने कुंचन सेवेने जर मला एवढा चांगला सामायिक रिझल्ट मिळाला असेल तर मी देवासाठी का नाही करू शकत, अशी ताईंची भावना होती बरं का, प्रतिक्रिया पूजा साहित्य घेताना. म्हणजे ते म्हणजे की काही न करता एवढा पैसा आमचा गेला, चार पाच लाख रुपये एजंटला गेले आणि फक्त कुंचन सेवेतून एकही रुपया न खर्च करता आमचं लोनही पास झालं आणि आज आम्ही स्वतःच्या घरात राहतो. तर असा ताईंचा अनुभव आहे, म्हणून ताईंनी एवढी मोठी खरेदी केली. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी ह्या चांदीचा स्वामींना पाणी ठेवण्यासाठी कलश घेतलेला आहे आपल्याकडं सुंदर असा. आणि माता लक्ष्मीला कुंचन सेवा करताना गुळ फुटाणे, खडी साखर, कारण चांदीच्या वाटीमध्ये नैवेद्य दाखवलेला चांगला असतो, म्हणून ताईंनी चांदीची छोटीशी अगदी छोट्या साईजची वाटी आपल्याकडे घेतलेली आहे. तर ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी खणाच्या आपल्याकडं ह्या पर्स ऑर्डर केल्या, त्यांच्या ऑफिसमध्ये ताईंना हळदी कुंकवाचं वाण द्यायचं आहे आणि नवीन घर घेतलंय. मग ताई म्हणल्या की सगळेजण येणार माझ्या घरी, तर मला त्यांना वेगळं काहीतरी द्यायचं आहे. तर एकशे तीस रुपयाची बघा सरस्वती पर्स ताईंनी खणाची घेतलेली आहे त्यांच्या हळदी कुंकवासाठी, ऑफिसमधल्या मैत्रिणींसाठी. हे बघा कलर खूप सुंदर आहे, तर तुम्हाला मी एक चार पाच दाखवते. तर ह्या सुद्धा ताईंच्या हळदी कुंकू वाणासाठीच ताईंनी खरेदी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर धनाचा वर्षाव करणारा फोटो ताईंचा लक्ष्मी कुंचन सेवेसाठी. आणि पंचगव्याच्या शंभर पंत्या ताईंच्या आणि बघा धूपकोन धूपस्टिक हळदी कुंकवासाठी ताईंनी घेतलेले आहेत. तर ताईंनी हळदी कुंकवासाठी आपल्याकडं भरपूर क्वांटिटीमध्ये धूपस्टिक घेतलेले आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, ताईंचं एकच मत होतं घेताना की ताई आपण जे देतोय ते समोरच्याने वापरलं तरच चांगलं वाटतं, नाहीतर उगाच आपलं जे देतो त्याचा अपमान नको व्हायला. तर धूप कोण कोणी फेकत नाही, कुणाला देत नाही, स्वतःच वापरतात. असं जे गोष्टी आपण देतो आध्यात्मिक त्या वापरण्यात येतात आणि तुमचा धूपकोनचा सुगंध त्यांच्या घरामध्ये म्हणजे तुम्हाला स्वतःची सेवा किंवा पुण्य मिळतं. तर ताईंची अशी ऑर्डर आहे. तर पॅकिंगला चालले. पंचगव्याच्या एकूण ताईंच्या शंभर पंते आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा पॅकिंग चालू आहे ताईंचं. तर बघा सगळं ताईंनी पॅराईट सुद्धा घेतलेलं आहे, मनी मॅग्नेट ताईंनी एकूण तीन अत्तर घेतलेले आहेत. तर ताईंचं बघा हे गुलाबाचं सुद्धा अत्तर आहे, त्याचबरोबर ताईंचं हे कस्तुरी अत्तर आहे आणि हिना स्वामींचं एकूण तीन अत्तर घेतलेले आहेत ताईंनी. स्टँड घेतले अगरबत्तीचं. म्हणजे हे बघा ऑर्डर पॅकिंगचं काम चालू आहे बरं का ताईंचं. तर ताईंचं बघा पॅकिंगचं काम चालू आहे बरं का. आणि ताई धन्यवाद, तुम्ही एवढा विश्वास ठेवून एवढी मोठी आमच्याकडे ऑर्डर केल्याबद्दल धन्यवाद. तर बघा एवढा मोठा बॉक्स त्या पॅकिंगसाठी होणार आहे. तर अशी ताईंची सगळी जी पूजा सामग्री आहे ती विधिवत आम्ही पूजा केलेली आहे. तर ताईंचा नजरबट्टू सुद्धा आहे बरं का, हे बघू शकता नजरबट्टू सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. तर नजरबट्टूची ताईंनी बघा एवढ्या विश्वासाने, म्हणजे ताईंना आपल्या पूजा साहित्याचा खूप अनुभव आहे. ताई म्हणते की शीतलताई, जेव्हा तू एक वर्षापूर्वी पहिल्यांदा स्वामींची मूर्ती वस्त्र देत होती तेव्हा मी तुझ्याकडे मूर्ती घेतली, पण तेव्हापासून माझं चांगलं सुद्धा झालं आणि आज म्हणे हजारो लोक तुझी कॉपी करतात, म्हणजे जी तू विकशील तेच ते विकतात आणि क्वालिटी तुझी नसते. पण एक विश्वास ताईंचा, म्हणून ताईंनी बघा गोव्यावरून एवढी मोठी ऑर्डर केली. तर मगर ताईंची आणि कुलकर्णी ताईंचे मनापासून आभार आणि धन्यवाद ताई. तर ही ऑर्डर मिळाल्यानंतर ताईसुद्धा तुम्हाला छान असा आपल्याला रिव्ह्यू फीडबॅकसुद्धा देतील. तर ताईंचं नेहमीच फीडबॅक असतो. तर एवढी मोठी बघा ऑर्डर आहे ताईंची. तर तुम्ही सुद्धा पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी आपलं शॉप चिंचवडगाव पुण्यामध्ये आहे. त्याचबरोबर आपल्या शॉपला तुम्ही व्हिजिट करून सुद्धा हे सुंदरसं पूजा साहित्य खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर एवढा मोठा बॉक्स आहे बरं का. ह्या बॉ कुरिअर चार्ज जवळपास त्यांचा साडेआठशे रुपये होणार आहे, कारण मोठी ऑर्डर असल्यामुळे कुरिअर चार्ज एवढा आहे, कारण वजनदार वस्तू आहेत सगळ्या, त्यामुळे कुरिअर चार्ज हा तुमच्या वस्तूवर आणि तुमच्या वजनावर डिपेंड करतो. तर आठशे रुपये गोव्याला ह्यांचा कुरिअर चार्ज आहे. तर हा व्हिडिओ असा ताईंची ऑर्डरच होता, ताईंची एक इच्छा होती म्हणून ऑर्डर के आपण व्हिडिओ केलेला आहे. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करून सुद्धा पूजा साहित्य करू शक घेऊ शकता. सर्व ताईंना धन्यवाद.